नमस्कार मित्रांनो, शिवजयंती तोंडावर असताना आमचा प्लान ठरला की शिवनेरीला जायचं आणि chakanच्या चौकात मी गावाकडून जी आमची गाडी यायला लागली होती तर त्याची वाट बघत बसलो होतो आणि येणारे जाणारे सगळे बघत मजा येत होती. आणि ही आपली जी गाडी आहे शिवनेरीला जाणारी, तर ती गावाकडून आलेली आहे. तुम्ही बघू शकता झेंडा लावून टेम्पो आलेला आहे. चला बसूया आतमध्ये. तर आत्ता आपण निघालो आहोत, पार्किंगला गाडी लावली आणि शिवनेरी गड चढायला चालू केलेलं आहे. मस्त वातावरण आहे, थोडंसं ऊन पडलंय आणि आपण मेन दरवाजामध्ये आलेलो आहोत शिवनेरीच्या. भव्य दिव्य असं बांधकाम भारी केलंय आता इथं जबरदस्त. आणि अगदी भगव्या टोप्या, भगवे टावेल घालून वातावरण निर्मिती होते. इथं आपण आता दुसऱ्या दरवाजामध्ये आलोय. काही शाळांची सहली आलेले आहेत इथं, आपण बघू शकतोय. जबरदस्त असं रिनोव्हेशन झालेलं आहे शिवनेरी गडाचं आणि खूप भारी वाटतंय. खतरनाक वातावरण आहे. काही सहली आलेत, काही jyot न्यायला आलेले आहेत, तसंच आपल्याही गावाकडचे मित्रमंडळी आलेत सगळे आणि आपण आज शिवनेरी गड पाहणार आहोत. तर इथं आता आपण पोहोचलो आहोत. इथून वरती लगेच शिवनेरी गडा चालू होतोय आणि अगदी शेवटच्या टप्प्यात बसलोय आणि फोटो सेशन करतोय. शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेलं हे ठिकाण आणि भारी सोय केलेली आहे, जबरदस्त सोय आहे. पिण्याच्या पाण्याची सोय आहे आणि स्वच्छताही भारी आहे. आणि आपले मित्रमंडळी गावाकडचे आणि मजा येते त्यांच्याबरोबर आज शिवनेरी गडाची सफर करताना, परत एकदा शिवनेरी गडाचा उजाळा देताना. आणि आत्ता पायवाट चालू झाली, म्हणजे अगदी आपण जवळच्या टप्प्यात आलो. जिजाबाई आणि शिवाजी महाराजांची इथं मूर्ती आहे, तर तिथं आपण दर्शन घेतलं आणि अगदी उत्साहात आपण घोषणा दिल्या. घोषणा देऊन आता आपण जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ पाहण्यासाठी.
तर इथं आलो आहोत आता छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ पाहण्यासाठी. खाली गर्दी असल्यामुळं आपण आधी वरती आलोय. दुमजली असलेलं हे ठिकाण, बांधकाम अगदी दगडातलं बांधकाम आहे आणि कोरीव काम बघू शकताय तुम्ही. याला अशा कमानी झरोके आहेत. खूप भारी आहे, खूप भारी. आणि एवढं थंड वातावरण आहे, बाहेर एवढं ऊन आहे पण आतमध्ये अगदी थंड वाटतंय. आणि खाली दिसणारा हा जुन्नरचा परिसर, जुन्नर शहर आहे खाली. चला आता खाली जाऊन जिथं जन्मस्थळ आहे किंवा जन्मखोली आहे तर तिथलंही दर्शन घेऊया आपण. तर इथं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ. आता शिवजयंती असल्यामुळे इथं डेकोरेशनचं काम चालू आहे, फुलांची सजावट चालू आहे. हे आहे गंगासागर, म्हणजे तलाव आहे इथं. आता पाणी नाही आहे, पण पूर्वीच्या काळी पाणी असायचं. मागेही आम्ही एकदा दोनदा आलो होतो, त्यावेळेस पाणी असायचं, पण आता उन्हाळा चालू होतोय आणि ते पाणी आता आटलंय. आणि आता आपण चालू आहे टकमक टोक पाहायला. तर इथं आलोय आपण आता टकमक टोकाला. टकमक टोक म्हणजे इथं लोकांना ज्या वेळेस सजा दिली जायची जर कोणताही गुन्हा केला तर. आणि हा अगदी सरळ कातीव कडा आहे. आणि इथं खाली शिवजन्माच्या निमित्तानं खाली बैलगाडा शर्यती वगैरे चालू आहेत. खूप जबरदस्त असं हे ठिकाण आहे. फक्त खालून वारं वर येतं आणि वरून पाणी खाली जातं, अशा पद्धतीचं हे टकमक टोक. खाली बघितल्यानंतर अगदी गरगरायला होतं. तर शिवनेरी गडाचा प्रवास करून आपण निघालोय आणि परत एकदा आपल्याला हे चिमुरड्यांची सहल अगदी मावळ्यांच्या वेशभूषेत आलेली दिसतीये. <laughs> खूप म्हणजे सांगण्यासारखं खूप आहे म्हणजे, आणि घोषणा देत आहेत. तर jyot घेतली आता आणि jyot घेऊन आपण निघालो आहोत. आणि ही jyot गावाकडे जाणार आहे आणि आपण chakan वरून आपल्या घरी जाणार आहोत.